नमस्कार, मी Rajendra Kher. प्रतिदिनी मी स्टोरीटेलच्या माध्यमातून संपूर्ण भगवद्गीतेवर निरूपण करीत आहे. तीनशे पासष्ट दिवसांसाठी हे निरूपण मी करणार आहे. आज आपण सातव्या अध्यायातील सहा आणि सात या दोन श्लोकांचा विचार करणार आहोत. ओम श्री परमात्मने नमः. एतद्योनीनि भूतानि सर्वाणीत्युपधारय अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा मत्तः परतरं नान्यत् किंचिदस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोतं सूत्रे मणिगणा इव. या दोन श्लोकांचा अर्थ असा आहे, सर्व सृष्ट पदार्थ या दोन प्रकृतींपासून निर्माण होत असल्यामुळे मी सर्व जड आणि चैतन्यात्मक जगताचं उत्पत्ती स्थान त्याचबरोबर लयाचं सुद्धा कारण आहे हे जाण. हे धनंजया, माझ्याहून तत्वतः भिन्न असं दुसरं काहीही नाही. सूत्रात ओवलेल्या मण्यांच्या समूहाप्रमाणे हे सर्व जग माझ्यामध्ये गुंफलेलं आहे. या दोन श्लोकांमधील सातवा श्लोक हा मंत्रमय श्लोक आहे. परा आणि अपरा या दोन प्रकृतींपासूनच सर्व जगताची निर्मिती होते हे मागच्या श्लोकात भगवंतांनी सांगितलेलंच होतं. परमेश्वराच्या या दोन प्रकृती सर्व भूतांचं कारण असल्यामुळे परमेश्वरच जगाचं कारण आहे ही गोष्ट सिद्ध होते. म्हणून परमेश्वरच जगाची उत्पत्ती आहे आणि विनाशही आहे. परमेश्वराशिवाय या विश्वात दुसरं काहीही श्रेष्ठ नाही. माळेच्या सूत्रात माळेचे मणी जसे ओवलेले असतात त्याचप्रमाणे सर्व चराचर विश्व परमेश्वर.
Sample complete. Ready to continue?